नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण तांदळापासून कुरडया कशा तयार करायचा ती कृती मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी एक पातेलं मी तांदळाचं म्हणजे चार दिवस तांदूळ कुजत ठेवलेले होते आणि त्या तांदळापासून हे पीठ मी तयार केलेले आहे. पाचव्या दिवशी आपण ते काढून पीठ दळून आणायचं आहे आणि त्याच्यासाठी हे प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चार दिवस हे मी तांदूळ भिजत ठेवलेले, स्वच्छ चार दिवस भिजवून आपण धुवून काढायचे आणि पाचव्या दिवशी ते तांदूळ आपण पाण्यातून काढून उन्हामध्ये वाळवायचे आहेत आणि त्याचं पीठ दळून आणायचं आहे. आता त्याच्यासाठी साहित्य मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. एक वाटी जर पातेल असेल, तुम्ही कोणत्याही मापानं घ्या, एक प्रमाण एक माप असेल की त्या मापा एवढंच दुसरं आपण पाण्याचं माप घ्यायचं आहे. तर एक पातेलं मी हे पीठ घेतलेलं होतं आणि एक पातेली पाणी उकळायला ठेवलेलं. पण आपण एक पातेली ज्यावेळी पाणी उकळायला ठेवतो त्याच्यामध्ये दीड पातेली उकळत ठेवायचं, म्हणजे जर आपल्याला पाणी एक्स्ट्रा लागलं तर ते पाणी आपल्याला वापरता येतं. आता हे एक पातेलं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. दीड पातेल्यामधलं मी अर्धं पातेलं बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि हे आता आपण हे पीठ पाण्यामध्ये म्हणजे असं भिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. ज्यावेळी पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये एक थोडासा तुरटीचा खडा टाकायचा, म्हणजे कुरवड्या आपल्या तुटत नाहीत, अशा छान रबरासारख्या होत्यात आणि तातोही छान दिसतात. तर पाणी आपलं जास्त उकळी यायच्या अगोदरच आपण हे हळूहळू हे मिश्रण त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि एक जणानं मिश्रण ओतून एक जणानं ते हळूहळू हलवायचं आहे, म्हणजे आपली त्याच्यामध्ये गुठळी तयार होत नाही. एकसारखं पीठ आपण हलवतो त्यावेळेला छान असं त्याचं म्हणजे मिश्रण तयार होतं आणि त्याच्यामध्ये गुठळी राहत नाही. गुठळ्या न म्हणजे नसल्यामुळं आपल्याला चांगलं कुरवड्या तयार करता येतात. आता तुम्ही म्हणत असशीला म्हणजे पाण्याला उकळी यायच्या अगोदर पीठ आपण त्याच्यामध्ये का ओतायचं, तर पाण्याला ज्यावेळी उकळी येते त्यावेळी आपण ज्यावेळी पीठ ओतत असतो त्यामुळे त्याच्यामध्ये एकदम म्हणजे अशा गुठळ्या तयार होतात आणि ते पीठ एकसारखं आपलं तयार होत नाही, म्हणून आपण पाणी उकळायच्या अगोदरच ते मिश्रण त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि एकसारखं कंटिन्यू आपण हलवायचं आहे. ज्या वेळेला त्याचं म्हणजे मिश्रण तयार होत असतं ते थोडं घट्ट घट्ट येत असतं आणि आपलं जर हलवायला जर कमी पडलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि मग ते आपल्याला कुरडईच्या साशामध्ये घातल्यानंतर कुरवड्या तयार करायला खूप त्रास होतो. तर ज्या वेळेला आपण आपण म्हणजे हे मिश्रण हळूहळू हळूहळू आपण एकसारखं ज्या वेळेला हलवत असतो ना त्यावेळेस ते हा घट्टसर असं व्हायला लागलेलं असतं. आता तुम्ही प्रत्यक्ष बघा, थोडंसं ते असं घट्ट व्हायला लागलेलं आहे, त्यामुळं आपण हलवायला कंटाळा करायचा नाही.
आता उलाटण्यानं ज्यावेळेला आपण मिश्रण हलवतो त्यावेळेला म्हणजे आपल्याला ते रुततं उलाटणं आणि त्यामुळे हलवायला आपल्याला त्रास होतो. मग तुमच्याकडे जर अशी लाकडी रवी असेल तर तुम्ही रवीचा वापर करा. लाकडी रवीनं कसं एकसारखं आपल्याला हे पीठ असं ढवळता येतं आणि गरागरा फिरवता येतं. ज्यावेळी आपण गरागरा हात फिरवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये गुठळी राहत नाही. प्रत्यक्ष तुम्ही बघा कसं म्हणजे आपण तयार करतोय मिश्रण हे, आणि त्याच पद्धतीनं असं आपण एकसारखं असं घटलायचं आहे पीठ. जर पातेलं असलं तर आपण कापड घ्यायचं आणि कापडानं एका साईडला असं धरायचं पातेलं आणि आपण जोरात असं पीठ ते एकसारखं खालवर खालवर करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपली गुठळी राहणार नाही. आता बघा हे पीठ घट्टसर व्हायला लागले.
वाकून हलवे अर्चना. ताकद ताकद लाव.
तर आता हे पीठ आपलं म्हणजे शिजत आलेलं आहे. जर जास्त तुम्हाला घट्ट वाटत असेल पीठ तर ज्यावेळी आपलं पीठ घट्ट हळूहळू येत असतं त्याच्यामध्ये आपण थोडंसं कडक पाण्याचा शिंतोडा टाकला तरीसुद्धा चालतो, म्हणजे आपल्याला जास्त हे जड जाणार नाही. घट्ट पीठ आपल्याला ज्यावेळी आपण हलवतो ना त्यावेळेला खूप त्रास होतो आपल्याला हलवायला. आता आम्ही थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे.
कसं हे आता साईडला जे पातेल्याला पीठ चिकटलं हे सगळं आपण आता काढून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात एक सुद्धा गुठळी राहता कामा नये. सगळ्या गुठळ्या अशा आम्ही फोडून घेतलेल्या आहेत. जर गुठळी राहिली तर कुरवडी व्यवस्थित येत नाही, वेल चांगला पडत नाही. आता हे सगळं उलाटण्यानं आपण रवीचं सुद्धा काढून घ्यायचं आहे. आणि याला एक पाच ते दहा मिनटं बारीक मंद आचेवर वाफ द्यायचे. आता याच्यावर आम्ही ताट झाकून ठेवणार आहे. आता हे एकसारखं असं आपण हलवून घ्यायचं. पीठ आता पांढरं शुभ्र दिसाय बोलू. हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. तर हे एक दहा मिनटं झाकून ठेवलेलं होतं पीठ. तुम्ही बघा एकदम असं घट्टसर पीठ दिसतंय. आणि आपण तयार झालेलं कसं ओळखायचं तर पाण्यामध्ये असं आपण हात घालायचा आणि हे पिठात असा हात हे करायचा. हाताला आपल्या अजिबात असं पीठ डसत नाही, शिजलेलं पीठ अजिबात चिकटत नाही बघा. तर हे पीठ आपलं आता शिजलेलं आहे. आता हे आपण साशामध्ये भरून ह्याच्या कुरड्या पाडायचे.
तर आता या अशी मी प्लेट घेतलेली आहे, ह्याच्यावर प्रकारचे आमचे साशे आहेत.
तर आता हे साशाला आपण असं आत पाणी लावून घ्यायचं आहे. हे साशाला आत पाणी लावल्यानंतर आपलं पीठ चिकटत नाही म्हणून. आता हे पीठ आपलं तयार होत आलेलं आहे. आता आणि एकदा आपण हलवून घ्यायचं आहे. खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची पिठाची, म्हणजे वरची बाजू कच्ची राहत नाही. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आणि एक दोन मिनटं वाफ द्यायचे. आणि आता आपण ह्याच्या कुरवड्या पाडायच्या आहेत. आता हे मी प्लेटावरतीच एक कागद हात अंतरलेला आहे, कारण प्लेटाला चिकटत नाही आणि आपण तेल अजिबात लावायचं नाही.
आपण जर प्लेटला म्हणजे किंवा कागदाला तेल लावलं तर वर्षभर ना त्या तेलाचा असा कडवट वास येतो आणि वर्षभर राहत नाहीत त्या कुरवड्या. तर दहा ते पंधरा मिनटं आपण चांगली वाफ दिल्यानंतर हे असं आपलं घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही जरूर करा. आणि जर तुम्हाला काय अडचण वाटली तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देईन. आणि पंधरा ते वीस मिनटं आपण म्हणजे ताट झाकल्यानंतर सुद्धा दहा ते पंधरा मिनटं अगदी मंद आचेवर आपण वाफ द्यायचे, म्हणजे पीठ आपलं चांगलं शिजतं. आणि साशाला आत पाणी लावल्यामुळं म्हणजे चिकटत नाही म्हणून आपण साशाला पाणी लावून घ्यायचं. ज्यावेळी आपण कुरवड्या गाळायला घेतो त्यावेळी गॅस बारीक चालू ठेवायचा आणि पीठ गरमच साशामध्ये भरायचं.
तर या खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरवड्या अशा दिसायला लागलेल्या आहेत आणि तांदळाच्या मस्तच होतात खूप छान पद्धतीने. म्हणजे ज्यावेळी आपण चार दिवस तांदूळ भिजत घालून ते करतो ना कुरवड्या, त्याच्या खूप छान अशा फुलतात आणि पांढऱ्या शुभ्र असे दिसतात. तर बघा आता मैत्रिणीनो, हे आपल्या मस्तपैकी अशा कुरवड्या वाळून तयार झालेल्या आहेत आणि ह्याचे तात कशा पांढऱ्या शुभ्र दिसतात बघा एकदम. आणि या तांदळाच्या कुरवड्या दिसायलाही मस्त म्हणजे मस्त दिसतात आणि तळल्यानंतरही खूप छान फुलतात. तर आता मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही जरूर करा, तुमच्या नक्कीच चांगल्या होणार. आणि जर काही तुम्हाला म्हणजे प्रश्न विचारायचे असले तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, त्या प्रश्नाचं उत्तर मी जरूर देईन. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपल्या ह्या सर्व कुरवड्या किती छान तातू आलेले आहेत बघा, बारीक चकतीनंच मी गाळलेले आहेत. तर त्या कुरवड्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी आपण तळून बघायचे आहेत कशा फुलतात, त्याच्यासाठी मी आता कढई ठेवल्या. कढईमध्ये आता आपण तेल ओतायचं आहे.
तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण कुरवड्या टाकायचे आणि आपण ज्यावेळी तळतो त्यावेळेला आपलं म्हणजे उलातणे घ्यायचं, उलातण्यामध्ये दाबायचं, कारण मध्ये आपण म्हणजे कसं कडक राहण्याची शक्यता असते. ज्यावेळी आपण दाबून दाबून त्या भाजतो त्यावेळी त्या चांगल्या फुलतात. आणि अशा पद्धतीनं आपल्या या मस्त खमंग कुरकुरीत अशा खुसखुशीत कुरवड्या अशा तयार झालेल्या आहेत. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रत्यक्ष तुम्ही बघा आता कशा फुलतात त्या आणि अशा पांढऱ्या शुभ्र दिसायला लागलेले आहेत. तर अशा मी एक चार तीन चार चार पाच तरी कुरवड्या तुम्हाला अशा मी तळून दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.